नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये Child Development and Pedagogy यावरती अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला MAHA TET दोन हजार पंचवीससाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, बालकेंद्री शिक्षण कोणत्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे? ए आदर्शवाद, बी नैसर्गिकतावाद, सी वास्तववाद आणि डी प्रयोगवाद. उत्तर नैसर्गिकतावाद. नैसर्गिकतावाद मुलाच्या नैसर्गिक गरजा, आवडी, अनुभव यावर आधारित शिक्षण देण्यावर भर देतो. प्रश्न दुसरा, स्कीमा संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? Option A Bruner, option B पियाजे, option C Vygotsky, option D Skinner. उत्तर पियाजे. पियाजेने स्कीमा म्हणजे ज्ञानाची चौकट या संकल्पनेचा विकास केला. प्रश्न तिसरा, स्केलफोल्डिंग कोणाशी संबंधित आहे? Option A classical conditioning, B Z P D, C multiple intelligence आणि डी ऑब्झर्वेशनल लर्निंग. तर उत्तर आहे बी झेड पी डी म्हणजे झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. वायगॉस्कीच्या मते शिक्षक विद्यार्थ्याला आवश्यक तितकी मदत देतो, त्यालाच स्केलफोल्डिंग असे म्हणतात. प्रश्न चौथा, शिकण्याची रेडीनेस कोणावर अवलंबून असते? ऑप्शन ए बुद्धिमत्ता, ऑप्शन बी परिपक्वता, ऑप्शन सी बळकटीकरण, ऑप्शन डी भावनिकता. तर उत्तर आहे बी परिपक्वता म्हणजेच मॅच्युरेशन. शिकण्यासाठी शरीर, मेंदू व क्षमता परिपक्व होणे आवश्यक असते. प्रश्न पाचवा, ट्रायल अँड एरर लर्निंग कोणाची देणगी आहे? Option A Kohler, B Kruthi, C Thorndike आणि डी टॉलमन. तर उत्तर आहे सी थॉर्नडाईक. थॉर्नडाईकने मांजराच्या पझल बॉक्स प्रयोगातून ट्रायल अँड एरर लर्निंग सिद्धांत मांडला. प्रश्न सहा, खालीलपैकी कोणते संरचनावादी वर्गखोलीचे वैशिष्ट्य नाही? ऑप्शन ए सक्रिय सहभाग, ऑप्शन बी संवाद, ऑप्शन सी शिक्षकाचे वर्चस्व, ऑप्शन डी सहकार्यात्मक शिक्षण. तर उत्तर आहे शिक्षकाचे वर्चस्व. रचनावादात विद्यार्थी केंद्रस्थानी असतो, शिक्षक नसतो. बाकीचे जे ऑप्शन आहेत जे सी सोडून ते रचनावादी वर्गखोलीचे वैशिष्ट्य आहे, तर सी हा ऑप्शन याचे वैशिष्ट्य येत नाही. प्रश्न सातवा, बालक भाषा मुख्यत्वे कशाद्वारे शिकते? ऑप्शन ए बळकटीकरण, ऑप्शन बी अनुकरण, ऑप्शन सी शिक्षा, ऑप्शन डी आठवण. तर उत्तर आहे बी अनुकरण म्हणजेच इमिटेशन. बांडुरा म्हणतात की मुलं मोठ्याची भाषा, हालचाली, वर्तन याचे अनुकरण करूनच शिकतात.
प्रश्न आठवा, सामाजिक विकास म्हणजे काय? ऑप्शन ए नैतिक मूल्य, ऑप्शन बी इतरांसोबतचे परस्पर संवाद, ऑप्शन सी शरीरवाढ, ऑप्शन डी बुद्धिमत्ता. तर उत्तर आहे बी इतरा इतरांसोबतचे परस्पर संवाद. सामाजिक विकास म्हणजे मित्र, कुटुंब, समाजाशी संबंधित संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता होय. प्रश्न नऊ, आत्मकेंद्रीपणा म्हणजेच इगोसेंट्रिझम कोणत्या टप्प्यात दिसतो? Option A sensory motor, option B pre operational, option C formal operational, option D concrete operational. तर उत्तर आहे option B pre operational stage. या टप्प्यात मूल स्वतःच्या दृष्टिकोनातूनच विचार करते. प्रश्न दहा, असेसमेंट फॉर लर्निंग म्हणजे काय? ऑप्शन ए निदानात्मक मूल्यांकन, ऑप्शन बी अंतिम मूल्यांकन, ऑप्शन सी मानक आधारित आणि ऑप्शन डी स्पर्धात्मक. तर उत्तर आहे ऑप्शन ए निदानात्मक मूल्यांकन. विद्यार्थ्यांची प्रगती तपासून पुढील शिक्षण सुधारण्यासाठी केलेले मूल्यांकन म्हणजे असेसमेंट फॉर लर्निंग होय. प्रश्न अकरावा, वारंवार शालेय नियम मोडणारा बालक कोणत्या त्रास दर्शवतो? Option A regression, option B conduct disorder, option C anxiety, option D attention deficit. तर उत्तर आहे option B conduct disorder. Conduct डिसऑर्डरमध्ये नियम मोडणे, आक्रमकता, शिस्तभंग असे वर्तन दिसते. प्रश्न बारा, समज न घेता शिकणे याला काय म्हणतात? ऑप्शन ए युक्तिवाद, ऑप्शन बी तोंडी पाठांतर म्हणजेच rote learning, option C metacognition, option D शिक्षण हस्तांतरण. तर उत्तर आहे ऑप्शन बी तोंडी पाठांतर. अर्थ न समजता केवळ लक्षात ठेवणे म्हणजेच तोंडी पाठांतर, त्यालाच रूट लर्निंग असेही म्हणतात. प्रश्न तेरा, मुलाच्या भाषा चुका कशाचे घातक असतात? मुलांच्या भाषा चुका कशाचे घातक असतात? म्हणजेच ए शिकण्यातील अडथळा, ऑप्शन बी कमी बुद्धिमत्ता, ऑप्शन सी रचनावादी प्रक्रिया, ऑप्शन डी सरावाचा अभाव. तर उत्तर आहे सी रचनावादी प्रक्रिया. कन्स्ट्रक्टिव्हिझमनुसार चुका म्हणजे शिकण्याची नैसर्गिक प्रक्रिया, ते ज्ञान तयार करते. प्रश्न चौदा, सेन्सिटिव्ह पिरियड म्हणजे काय? ऑप्शन ए जास्त शिकण्याचा कालावधी, ऑप्शन बी विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ, ऑप्शन सी शारीरिक वाढ, ऑप्शन डी परीक्षा ताण. तर उत्तर आहे बी विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ. या काळात बालक विशिष्ट कौशल्य जलद आणि नैसर्गिकरित्या शिकते. उदाहरणार्थ भाषा शिकणे.
प्रश्न पंधरावा, रिइन्फोर्समेंट वाढवते तर कशामुळे? तर ऑप्शन ए विस्मरण, ऑप्शन बी वर्तन, ऑप्शन सी भावना, ऑप्शन डी परिपक्वता. तर उत्तर आहे बी म्हणजेच वर्तन. बळकटीकरण म्हणजेच रिवार्ड मिळाल्यास ते वर्तन पुन्हा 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 घडून येते. प्रश्न सोळा, वर्गातील विविधता कशी हाताळावी? ऑप्शन ए कडक नियम, ऑप्शन बी सर्वसमावेशक शिक्षण, ऑप्शन सी स्पर्धा, ऑप्शन डी विभाजन. तर उत्तर आहे ऑप्शन बी सर्वसमावेशक शिक्षण. इन्क्लुझिव्ह एज्युकेशन विविध पार्श्वभूमीच्या सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देते. प्रश्न सतरावा, कथा सांगण्याची पद्धत म्हणजेच स्टोरी टेलिंग कोणती क्षमता वाढवते? ऑप्शन ए गणितीय क्षमता, बी कल्पनाशक्ती, ऑप्शन सी तोंडी पाठांतर, ऑप्शन डी सवय. तर उत्तर आहे बी कल्पनाशक्ती. स्टोरी टेलिंग मुलांमध्ये सृजनशीलता आणि कल्पनाशक्ती वाढवते. प्रश्न आठ अठरावा, स्केफोल्डिंग प्रिन्सिपल म्हणजे काय? सॉरी, सेफालिकल प्रिन्सिपल म्हणजे काय? ऑप्शन ए केंद्रापासून बाहेर वाढ, डोक्या ऑप्शन बी डोक्यापासून पायापर्यंत वाढ आणि सी खालून वर वाढ आणि डी आतून बाहेर वाढ. तर उत्तर आहे बी डोक्यापासून पायापर्यंत वाढ. सेफालिकल बाळ प्रथम डोके नियंत्रित करते आणि नंतर शरीराचे खालचे भाग. प्रश्न एकोणावीस, प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन मदत करते. ऑप्शन ए रस कमी होणे, बी शिकणे बळकट होणे आणि सी सुका चुका वाढवणे आणि डी विकास मंदावणे. तर उत्तर आहे बी शिकणे बळकट होणे. प्रेरणा असल्यास विद्यार्थी जास्त शिकतो आणि सतत प्रयत्न करतो. प्रश्न वीस, समावेशक शिक्षणात दिव्यांग विद्यार्थी शिकतात. ऑप्शन ए स्वतंत्र वर्गात, ऑप्शन बी सामान्य विद्यार्थ्यांसोबत, ऑप्शन सी घरी आणि डी फक्त विशेष शाळेत. तर उत्तर आहे ऑप्शन बी सामान्य विद्यार्थ्यांसोबत. इन्क्लुझिव्ह शिक्षणात सर्व विद्यार्थी एका वर्गात शिक्षित होतात. प्रश्न एकवीस, प्ले वे मेथड कोणाची देणगी आहे? Option A Rousseau, option B Froebel, option C Dewey, option D Skinner. तर उत्तर आहे बी फ्रोबेल. किंडरगार्टनचे जनक फ्रोबेल यांनी या पद्धतीवर भर दिला. प्रश्न बावीस, मेटाकॉग्निशन म्हणजे काय? ऑप्शन ए ज्ञानाबद्दलचे ज्ञान, बी साधी स्मरणशक्ती, ऑप्शन सी स्मरण, ऑप्शन डी शिक्षण.
तर उत्तर आहे ऑप्शन ए, ज्ञानाबद्दलचे ज्ञान. आपण कसे कसे शिकतो याची जाणीव म्हणजे मेटाकॉग्निशन होय. प्रश्न तेवीस, डायलेक्सिया कोणत्या अडचणीशी संबंधित आहे? ए वाचन, बी ऐकणे, सी बोलणे, डी गणित. तर उत्तर आहे ऑप्शन ए वाचन. डायलेक्सियामध्ये अक्षर ओळखणे, वाचणे, शब्द जोडणे कठीण जातात. प्रश्न चोवीस, एखादे मूल उशिरा बोलायला लागले कशामुळे असू शकते? ऑप्शन ए कमी स्मरणशक्ती, ऑप्शन बी परिपक्वतेचा अभाव विलंब, ऑप्शन सी उच्च I Q आणि डी कठोर पालकत्व. तर उत्तर आहे बी परिपक्वतेचा विलंब. काही मुलांमध्ये मेंदू आणि भाषेची परिपक्वताही उशिरा होते, त्यामुळे एखादे मूल उशिरा बोलायला लागते. प्रश्न पंचवीस, लर्निंग बाय डुईंग कोणाचे तत्व आहे? ऑप्शन ए पियाजे, option B Thorndike, option C Dewey, option D Kohler. तर उत्तर आहे सी जॉन डेवी. जॉन डेवीने अनुभवावर आधारित शिक्षण आणि प्रयत्न कृतीने शिकणे यावर भर दिलेला दिसून येईल. प्रश्न सव्वीस, मुलांच्या अबस्ट्रॅक्ट थिंकिंग क्षमता कोणत्या टप्प्यात विकसित होते? Option A pre operational, option B concrete operational, C formal operational, D sensory motor. तर उत्तर आहे सी फॉर्मल ऑपरेशनल. या टप्प्यात मूल कल्पनात्मक, तार्किक आणि अमूर्त विचार करू शकते. प्रश्न सत्तावीस, Zone of proximal development Z P D मध्ये विद्यार्थी काय शिकतो? ऑप्शन ए पूर्ण मदतीशिवाय शिकतो, ऑप्शन बी मदत असूनही शिकू शकत नाही, ऑप्शन सी थोड्या मदतीने शिकतो, ऑप्शन डी फक्त निरीक्षण करतो. तर उत्तर आहे सी थोड्या मदतीने शिकतो. शिक्षकाची म्हणजे स्कॅफोल्डिंग मदत मिळाल्यावर विद्यार्थी जास्त शिकतो, त्यालाच आपण झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणून ओळखतो. प्रश्न अठ्ठावीस, कोलबर्ग यांच्या सिद्धांतात कोणता टप्पा सर्वात उच्च आहे? Option A pre conventional, option B conventional, C post conventional आणि डी बिहेवियरल. तर उत्तर आहे सी पोस्ट कन्व्हेन्शनल. या टप्प्यात नैतिक निर्णय वैयक्तिक मूल्यावर आधारित असतात. प्रश्न एकोणतीस, ॲडव्हान्स ऑर्गनायझर सिद्धांत कोणी मांडला? ऑप्शन ए पियाजे, ऑप्शन बी आसुबेल, option C Bruner, option D Gardner. तर उत्तर आहे बी आसुबेल. नवीन ज्ञान पूर्वज्ञानाशी जोडण्यासाठी ॲडव्हान्स ऑर्गनायझर चा वापर केला जातो. प्रश्न तीस, लेटेंट लर्निंग कोणाशी संबंधित आहे? Option A Skinner, option B Tolman, option C Thorndike, option D पियाजे. तर उत्तर आहे बी टॉलमन. टॉलमन म्हणतो की शिकणे तात्काळ दिसत नाही, पण योग्य परिस्थितीत प्रकट होते.